फायनल साठी तास क्रमांक 1 दत्ता सेठ बिलारे, कुमारी आणि अमोल नावडकर सोनगाव यांचा त्रिशूल आणि पप्पू सेठ आलगुडे राजगड बेल्ला यांचा रुद्रा. सेमी क्रमांक 8 ची विजेती गाडी. फायनल साठी तास क्रमांक 2 आई तुळजा भवानी प्रसन्न गायत्री गोल्ड ओरिसा वडगाव हवेली श्रेयस मोरे रोहित गोडसे वडूज यांचा हरण्या आणि विकास राजूभाऊ सरपंच हाल सावंगी तालुका जिल्हा बुलढाणा यांचा लक्ष. सेमी फायनल 10 ची विजेती गाडी. फायनल साठी तास क्रमांक 3 खंडोबा कार्तिकेय अजय जाधव कलेढोण बूथ यांचा तेजा आणि शरद रंभाव कडबागे यांचा दिवाण्या. सेमी फायनल 3 ची विजेती गाडी. फायनल साठी तास क्रमांक 4 श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न काऊबाई प्रसन्न कुमारी अनुजा नितीन आबा सेवाले हडपसर, कुमारी रिया प्रदीप गीते कात्रपगाव बदलापूर यांचा पाखऱ्या आणि साईनाथ रघुनाथ भवा यांचा चित्र्या. सेमी फायनल 6 ची विजेती गाडी. फायनल साठी तास क्रमांक 5 श्री काळ भैरवनाथ प्रसन्न पांडे आबा डोंगरे वाई यांचा सोन्या आणि नंद्या, द्वारलीकरांचा हरण्या आणि शिरसवडीकरांचा रायफल. सेमी फायनल 5 मधली सामन्याची गाडी. सेमी फायनल साठी तास क्रमांक 6 भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडे वाघोली कळंबी स्वर्गीय रामदास सेठ शंकर पाटील आर्या मिलिंद सेठ पाटील खोजगाव अंबरनाथ यांचा भुंगा आणि चिमण्या. सेमी फायनल 1 ची विजेती गाडी. फायनल साठी तास क्रमांक 7 मोठ्या प्रसन्न शंभूबाजी ग्रुप खडक वासला निखिल सेठ कोरडे प्रवीण सेठ दसवडकर यांचा बुलट आणि शिवम डेरी फार्मा दहेगावकरांचा पाखऱ्या. सेमी फायनल 7 ची विजेती गाडी. फायनल साठी तास क्रमांक 8 प्रदीप नाना पाटील कापूसखेड नायरा प्रतीक पाटील वाडेकर कल्याण यांचा रामा सेठ आणि बापू पुरकर नाशिक यांचा टायगर. सेमी फायनल 9 ची विजेती गाडी. फायनल साठी तास क्रमांक 9 आई गावदेव प्रसन्न रणवीर राहुलभाई पाटील आडोली कल्याण यांचा मथुर आणि तळेगाव छत्रपती संभाजीनगरकरांचा राजा. सेमी फायनल 2 ची विजेती गाडी. आणि फायनल साठी तास क्रमांक 10 सौभाग्यवती उर्मिलाताई माणिक सेठ गायकवाड मथुरा पार्वत चिंचाळे यांचा अर्जुन आणि एकनाथ दादा पाटील कंदूरकरांचा राजा. सेमी फायनल 4 ची विजेती गाडी. डाही गाडी मालक गाड्या.